गांधी चौकमध्ये आष्टा नगर परिषदेजवळ आणि ह्या चौकातील आपण लोकांना विचारणार आहे त्यांच्या मनातील नगरसेवक कसा असावा या संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. चला तर बघूया. मामा, तुम्हाला आपल्या आष्टा नगर परिषदेमधला नगरसेवक आणि नगराध्यक्ष कसा कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
जेणेकरून शहराचा आष्ट्याचा प्रगतीनं विकास व्हावा, त्यासाठी झटणारा, मन लावून काम करणारा असावा अशी इच्छा अपेक्षा बाळगतो.
वार्डातील नगरसेवक व नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नगराध्यक्ष सुसंस्कृत, सर्व कामं करणारा, जनतेचं हित जाणणारा असावा.
नगरसेवक?
नगरसेवकही क- वार्डात लक्ष घालून सर्वसामान्यांची कामं करणारा, अ, वेळोवेळी क- वार्डात फिरणारा, स्वच्छतेचं लक्ष ठेवणारा असावा.
ना काम करण्यात पाहिजे आणि गोरगरिबांचं काय असेल ते ते केलं पाहिजे.
का आपल्या वार्डातली सगळी कामं करणारा असावा, स्वच्छता वगैरे राहावी व शिकलेला असावा, सुसंस्कृत असावा एवढंच नगरसेवकाबद्दल.
नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नगराध्यक्षसुद्धा शिकलेला सवरलेला असावा, चांगला असावा, त्यांना जनतेची काळजी घ्यावी, एवढंच मी सांगतो.
आपल्या आष्टा शहराचा नगराध्यक्ष व नगरसेवक कसा असावा असं वाटतंय तुम्हाला मामा?
चांगला असावा, चांगला.
चांगला म्हणजे काय कामं करणार असावा?
हा, सगळी कामं करणार असावा. गावात लक्ष दिलं पाहिजे, मला एवढं सांगाय काय.
तुमच्या लक्ष दिलं पाहिजे का नको? हे आता आम्ही आता सांगितलं तरी पण कोण हा येतंय नाही येतंय.
नगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि
नगरपालिकेचं इलेक्शन आहे का?
आणि असावा आणि च- चार वर्ष विकास कामं करणार असावा आणि अ, स- अ, लोकांच्यासाठी झटणार असावा.
गोरगरीब जनतेसाठी झटणार.
आपले अ, राजकीय पोळी भरण्यासाठी कोणी नगरसेवक होऊ नये आणि लोकांसाठी लक्ष देणारा असावा आणि भरपूर कामं करणारे चार वर्षात केली पाहिजे या प- नगरपालिकेच्या या म- इलेक्शनच्या माध्यमातून.
जेवढी गोरगरीब आहेत त्यांच्यावरती लक्ष द्यावं एवढंच आमची अपेक्षा आहे, बाकीचं काय बोलायचं नाही.
हे असं बघा, गोरगरीब जनता घायला आली.
हे असं आम्ही करतोय पण काय त्याचा फायदा आहे मला साठी आम्ही करतोय एवढं ठीक आहे, डोक्यावरती घेतोय. आमचं आयुष्य आता झालं एकोणपन्नास वर्ष झाले आम्ही एवढं कामधंदा करतोय पोटासाठी. काय आमच्यासाठी केलंय सांगा आम्हाला तेवढं.
लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की नगरसेवक नगराध्यक्ष हा सुशिक्षित असावा, काम करणारा असावा. कॅमेरामॅन सतीश शिंदेसह खंडू चव्हाण, व वाळवा क्रांती.